नमस्कार मंडळी, मी आनंद आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता ठिकाणी मी तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची आणि दिलासादायक अशी बातमी घेऊन आलो आहे, कारण की आता ठिकाणी तुम्हाला मागील काही महिन्यापासून संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांची पेन्शनही मिळाली नव्हती. त्या संदर्भात आता शासनाने एक नवीन जी आर उपलब्ध करून दिला आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता पेन्शन वाटपासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे, ज्यामध्ये तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे असे मिळून दीड आणि दीड म्हणजेच तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती ताबडतोब जमा करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहे, ज्यामध्ये आता या ठिकाणी तुम्हाला हे पैसे आता या दिवशी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे त्या संदर्भात सुद्धा आपण यामध्ये चर्चा करणार आहोत, त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून द्यायचा आहे. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल नोटिफिकेशन देखील ऑन करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात आणि जी आरमध्ये काय दिलं आहे ते एकदा समजून घेऊयात. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर आता ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती संपूर्ण काय शासन निर्णय पाहू शकता, ज्यामध्ये आता या जी आरचा विषय संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. कधी केला आहे तर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केला आहे, ज्यामध्ये तुम्हाला आता किती पैसे मिळणार आहे आणि कोणत्या दिवशी मिळणार आहे संपूर्ण काही शासन निर्णय या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ज्यामध्ये देण्यात आला आहे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अवलंबनासाठी रुपये तीनशे कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी रक्कम एकशे पंच्याण्णव कोटी अठ्ठावीस लाख चव्वेचाळीस हजार पाचशे इतका निधी संदर्भ क्रमांक पाच येथील शासन नियमानुसार सर्व जिल्हा अधिकारी कार्यालयांना वितरित करण्यात आला आहे. तर मंडळी, आता या ठिकाणी तुम्हाला माय, ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या कालावधी खर्चासाठी रुपये शेहेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख बारा हजार सहाशे एकोणनव्वद रुपये एवढा निधी या शासन नियमानुसार तुम्हाला आता या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर आता या ठिकाणी जे काही सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती येत्या दोन ते तीन दिवसामध्ये वितरित केले जाणार आहे, ते पण जुन्या पद्धतीने म्हणजेच बीम्स प्रणालीद्वारे. कारण की आता या ठिकाणी तुम्हाला जे काही पैसे आहेत ते डीबीटीने मिळणार होते, परंतु डीबीटीची प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यामुळे तुम्हाला आता डिसेंबर महिन्यापासून डीबीटीचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी जी आरमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं. मागच्या जी आरमध्ये सांगितलं होतं की तुम्हाला डीबीटीचा लाभ नोव्हेंबरमध्ये मिळणार होता, परंतु सर्वांचा डेटा वेबसाईटवरती अपलोड झाला नसल्यामुळे तुम्हाला आता डीबीटीचा लाभ डिसेंबर या महिन्यापासून मिळणार आहे. तर आता ठिकाणी जी आरमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तर आता ठिकाणी कोणत्या जिल्ह्याला किती निधी उपलब्ध झाला आहे ते सुद्धा आता ठिकाणी तुम्ही खाली आल्यानंतर पाहू शकता. तर असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.